नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मुरुम या ठिकाणी 91 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,951 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 5,076 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 2,338 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 10,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,863 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी 230 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 10,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,825 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती गंगाखेड जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.